लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती गंभीर, मराठा समाजाचे रास्ता रोको आंदोलन जळगाव छत्रपती संभाजीनगर रोडवरील आळंद येथे पाळण्यात आला बंद. फुलंब्री तालुक्यातील आळंद येथे मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ मराठा समाजातर्फे जळगाव छत्रपती संभाजीनगर रोड बंद आंदोलन करण्यात आलं. याबाबत सविस्तर वृत्त असे की, मराठा कुणबी आरक्षणात सगळे सोयऱ्यांच्या व्याख्येसंदर्भातील मसुद्याच्या अंमलबजावणीबाबत संभ्रम असल्यामुळे मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटी येथे पुन्हा उपोषणाला बसले आहेत. आज उपोषणाचा सहावा दिवस आहे व जरांगे पाटील यांच्या नाकातून रक्तस्राव झाला, तसेच पोटदुखीचा त्रासही होत आहे. पाटील यांची प्रकृती चिंताजनक असल्याने महिलांनी व समाज बांधवांनी त्यांना पाणी घ्या म्हणून आग्रह केला, पण पाटील यांनी मना केलं. तसेच त्यांना सलाईन लावलं असता त्यांनी सलाईन सुद्धा काढून टाकले. जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ गेवराई पायगाचे सरपंच यांच्या नेतृत्वाखाली सकल मराठा समाजातर्फे दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी सकाळी साडे दहा वाजल्यापासून महामार्गावर रास्ता रोको आंदोलन सुरू करण्यात आलं आहे, असे निवेदन वडोद बाजार पोलीस ठाण्याचे निवेदन देण्यात आलं. निवेदनावर सरपंच मंगेश साबळे, साईनाथ बेडके, कैलास तायडे, नामदेव पायगव्हाण, विलास चोपडे, आशिष पवार, राजू पायगव्हाण, किरण पांडे यांच्या अनेक समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
पाणी तुम्ही काय करा, शांत बसणार आहेत आम्ही. तुम्ही पाणी घेतलं तर आम्ही शांत बसणार आहे. आम्ही ऐका ना दादा, ऐका, तुम्ही थोडं घ्या, थोडस पाणी घ्या आणि नंतर मग आम्ही काही पण म्हणणार नाही. आम्हाला तुमची गरज आहे दादा. तुम्ही असं पडले मग आम्ही कसं करायचंय? तुम्ही उठा, तुम्ही पाणी घेतलं तर आम्हाला आधार येतो ना. तुम्ही जरा तुम्ही आधार जर दिला तर आम्हाला चालता येणार आहे, नाही तर चालता आम्हालाच येणार नाही तुमच्या आधी. त्यासाठी तुम्ही आधी पाणी घ्या. तुम्हाला पाणी घ्या, काय करता येते तेवढं करा. थोडंसं घ्या. एवढे असं गळून नाही बसायचं. उठा ना, उठा ना दादा, तुम्ही उठा, उठा, थोडं थोडं पाणी घ्या. आणलं का पाणी? पाणी उठा, थोडं पाणी थोडं घ्या पाणी. कोणाचं पाणी?
अरे मी मरण तुमचं काय व्हा बाहेर.
कसं सांगत काय?
मनोज दादा जरांगे यांचा घात सरकारने करायचा ठरवलंय. मनोज दादा यांना संपवायचा कट सरकारने लावलाय. मीडिया सरकारने या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न करत आहे आणि म्हणून पूर्ण मराठा समाजाच्या तरुण बांधवांना विनंती आहे आहे तिथं रस्त्यावर या, रस्ते ब्लॉक करा, दळणवळण बंद बंद करा. जोपर्यंत मनोज दादा उपोषण मागे घेत नाही, आम्ही सुद्धा या नॅशनल हायवेवरून उठणार नाही. जय जवान, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.